नमस्कार, Urmila Kawade Designs मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण टाकीव कपड्यापासून एक उशी बनवणार आहे. तर हे जे मी ब्लाऊज शिवलेले आहे त्याचेवाले टाकीव कपडे म्हणजे जे उरलेले कापड असते त्याचेवालं. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तर बघा मी कापड घेतलेलं आहे असं दोन. तुमच्याकडे जे कापड असेल तुम्ही ते कापड घेऊ शकता. तर माझ्याकडे कापड आहे तर मी हे कापड घेतलेलं आहे. तर त्याचं माप सांगते तुम्हाला. तर बघा असं आहे पंधरा इंच आणि असं पण आहे पंधरा इंच, म्हणजे आपल्याला एकदम समान सारखे दोन पीस घ्यायचे असे. तर हे बघा मी दोन घेतलेले आहे. तर आता आपण याच्यावरून टीप मारून घेणार आहोत. तर आपल्याला असं एकदम सारखं असा खानासारखी घडी घालायची आहे आणि याला मार्किंग करून घ्यायची अशी सेम दोन्हीला सारखंच करायचं आहे. तर बघा आपल्याला असे सारखी याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची, याच्यावरती पण आणि याच्यावरती पण. तर चला टीप मारून घेऊया. चालू आहे. बस. तर बघा टीप मारून घेतलेली आहे चारी बाजूकून आणि सोयीचं करून घेतलेलं आहे. एवढी ओपन जागा ठेवलेली आहे आणि आपण अशी पेन आणि किंवा कशाच्या टोकाने याचे टोक काढून घ्यायचे आपल्याला असे. तर आता आपण याच्यामध्ये जे आपण कपडे घेतलेले आहे जे ब्लाऊज पीसाचे उरलेले, तर ते आता आपण याच्यामध्ये भरून घेऊया. तर बघा मी सगळीकडून कापड भरून घेतलेले आहे ब्लाऊज पीसाचे आणि कोपरे पण आपल्याला हाताने चांगले हे करून घ्यायचे आहे सेफमध्ये. तर आता आपण हे टीप मारून घेऊया. तर याला असं आपण जी मधून टीप मारलेली आहे तर आता बघा अशी टीप, तर बघा असे मध्ये कपडा घालून आपल्याला याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा आपण आता इथं टीप मारून घेतलेली आहे. तर तर बघा इथून मधून मी सुई दोरा ओवून घेतलेला आहे. तर मध्य भागून आपल्याला इकडून सुई घालून घ्यायची आहे आणि इकडं ओढून घ्यायची मधून आणि याला असं पॅक ओढून घ्यायचं आहे. तर बघा मी चार पाच वेळेस सुई इथूनच घालून वरती केली आणि पॅक केलेलं आहे. तर तिथं आपण आता बटन लावून घेऊया. जो मला तुम्हाला जे वाटेल ते बटन तुम्ही इथं लावू शकता. सुईने पॅक करून घ्यायचं आहे आता आपल्याला, हे आपण पॅक करून घेऊया. तर बघा मी दुसरं बटन लावून घेतलेलं आहे. तर बघा एकदम छान असं कुशन तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.